असे झालेत आता कीर्तनाला कीर्तन असं झाले, पंधरा मिनिटं ज्याच्या घरी जेवला त्याच्यावर बोलायचं, दुसरी पंधरा मिनिटं ज्यानं तारीख घेतली त्याच्यावर बोलायचं, तिसरी पंधरा मिनिटं ज्याच्या पायकीत गुतलं त्याच्यावर बोलायचं. एक तास याची त्याची लाल करण्यातच गेला. मग पंधरा मिनिटं आई, पंधरा मिनिटं बाप, पंधरा मिनिटं एखादा पवाडा, संपलं कीर्तन. फक्त लाल करायचे दिवस आले. त्याच्यामुळे आमच्यासारख्या खऱ्या बोलणाऱ्याला तकलीफ होती. आणि मग ऐकायला या यालाही तज्ञ येड्याचा बाजार सांग. याने लगेच म्हणायचं, बया काय आईची माहिती सांगितली बाई, नाही तर खळखळा डोळ्यात पाणी आलं बाई. खरंच बाई, माझ्या पप्प्याच्या बापान मला तीन वेळा उचलून आपटलं पण मी रडले नाही. एकदा तर कपाशीतच आपटलं तरी रडले, पण बाबाच्या कीर्तनात डान्स रडले. तुझ्या डोक्यात फरक झाला बाई. बाई त्यानं दुसऱ्याची आई सांगितली, त्याची आई नाही सांगितली. त्याच्याही त्यानं तीन वेळा लाईट बंद करून आणली. तुला काय माहिती चाललंय महाराज, आंधळ दळीतही कुत्रं पीठ खातंय. कोलगेटची जाहिरात करणाऱ्या म्हातारीला जात नाही टीव्हीच्या जाहिरातीतून. ती म्हणते मला पोषण देते. आता काय बोलायचं? मी म्हणतो देव दे, पण तू लावी ती कुठं, हा प्रश्न आहे. चाललंय. तीस रुपयाचा साबण तीन कोटीच्या हेलिकॉप्टरमधून पडतोय. काय जाहिराती, पण त्या खोट्या असून पैसे आहेत. आमचं खरं बोलणं असून गोळा आहे. आता एवढी लोक तुम्हाला आता मा आता एवढी लोक कीर्तनाला आली, मी आली का आणली आणली. आणि मागच्या पंधरवाड्याची लोक गोळा केली ती आणली. पण तुम्ही बातम्या कशा केला? प्रचंड समुदाय आला, आला नाही असं छापीचा आणला. तू मिळालाच तांबड्यात, फक्त छापून दाखव. तू असं फक्त म्हण का समोसे एवढे लागले, पाण्याच्या बाटल्या एवढ्या लागल्या, तू पहाटीपर्यंत तुझा गेम तुम्ही फक्त आमच्याच ठोकू शकता, दुसऱ्याचं काहीच वाकडं करू शकत नाही. अहो तुम्ही इकली गेलेली माणसं आहेत महाराज, तुम्ही स्वाभिमान गहाण टाकलाय. आता एवढी लोक सभेला आणायचे असते तर पाचच कोटी रुपये लागले असते, आणि यांना गप बसवाय हजार पोलीस लागले असते. मग आता मला सगळ्यांनी मिळून एखादा लाख द्यायला काय हरकत आहे? त्यांनी म्हणलं पाहिजे चला इंदुरीकर आपला माणूस आहे, गरीबाला देऊन टाका. आमची कीर्तनं थोडी लोकांना जमतात, पण ती काळाशी. आणि आज आम्ही जर बोललो नाही ना महाराज, धर्मच संपला.
फार आणि आज संकट धर्मावरच नाहीच आहे. त्या दोन गोष्टींचा इतका फायदा घेतला लोकांनी, धर्म आणि जात. तुमची माझी फक्त लावून द्यायची आणि तुमची पोळी तुम्ही भाजून घ्यायची आणि आमचे रक्ताचे नाते तोडायचे, हा तुमचा बिझनेस झाला. महाराज काय म्हणते तुमचं, आमचीच कुदाकुदी लावून द्यायची, तुम्ही एकत्र माझ्या हानी बसा, तुमच्यात नाही कधी काय होत, तुम्ही कवाय तुमचेच, आम्ही अख्ख्या गावाचे गोडे खायचे, आम्ही फक्त थुकेल तंबाखू वाळून खायची आणि तुम्ही आम्हाला फक्त गावांमध्ये जर मारामारी झाल्या नाही ना मारा, या मोठ्या लोकांना करमत नाही. पंधरा दिवस झाले गावला शांत आहे, म्हणजे कुदाकुदी झाली म्हणजे यांच्याकडे मिटवायला गेले का यांनी लगेच तो गट तयार करायचा. मी आहे.